नमस्कार शेतकरी मित्रांनो, तसेच माझ्या कामगार मित्रमंडळींनो. तर आज आपण एका कामगारच्या नवीन योजनेविषयी माहिती जाणून घेणार आहोत. नेमकं कामगार अंतर्गत आपल्याला कोणती अशी योजना आलेली आहे की ज्या अंतर्गत आपल्याला जे नोंदणीकृत बांधकाम कामगार आहेत त्यांना 15,000 रुपये मिळणार आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की नेमकं कोणते असे बांधकाम कामगार आहेत की त्यांना 15,000 रुपये आपल्याला नोंदणीकृत बांधकाम कामगारांना मिळणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून जी येणारी नवीन माहिती सर्वात अगोदर आपल्यापर्यंत येत राहील. तसेच जर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा लक्षात येईल की नेमके कोणते बांधकाम कामगार आहेत की ज्या अंतर्गत आपल्याला 15,000 रुपये जे आहे प्रत्येक नोंदणीकृत बांधकाम कामगारांना मिळणार आहे. चला तर मग बघूया नेमकं बांधकाम कामगारांना 15,000 रुपये कसे मिळणार आहे. तर मग आपल्याला सर्वप्रथम हे माहिती असायला पाहिजे की जे PM Vishwakarma ही जी नवीन बांधकाम कामगारांसाठी योजना आलेली आहे, PM Vishwakarma बांधकाम योजना, यामधून आपण अर्ज करून जे आपले मिस्त्री कामगार आहेत त्यांच्यासाठी आपल्याला PM Vishwakarma अंतर्गत 1 लाख रुपये लोन तसेच 15,000 रुपये जे आहेत ते आपल्या टूलकिट खरेदीसाठी, जे आपण अवजार खरेदी करतो मिस्त्री कामगार बांधकामांसाठी, त्यासाठी आपल्याला 1,15,000 रुपयाचे एकूण 1,15,000 रुपये मिळतात, ज्यामध्ये 15,000 रुपये आपल्याला अवजार खरेदी करण्यासाठी तसेच 1 लाख रुपये आपल्याला लोन स्वरूपात मिळतात, ज्यामधून आपल्याला ते 1%, 2% किंवा 3% अशा व्याजदराने आपल्याला ते परतफेड करायचे आहे, ज्यामधून आपण 3 लाख रुपयापर्यंतचे जे आहे ते कर्ज मिळू शकतो. ज्या ज्या सुरुवातीला 1 लाख रुपये, नंतर 2, नंतर 3 अशा प्रकारे आपल्याला वन टाइम मिळत नाही, पण आपल्याला टप्प्याटप्प्याने 3 लाख रुपयापर्यंतचे कर्ज उपलब्ध करून दिले जाते. आणि याला फक्त आणि फक्त 3 रुपये व्याजदर प्रमाणे याला व्याजदर असते, ज्यामधील आपण आपले मिस्त्री कामगार असेल किंवा जे आपले शिलाई मशीन कामगार असेल किंवा लोहार, सुतार, चांभार, तसेच जे इतर गवंडी काम करणारे मूर्तिकार, शिल्पकार यांना सुद्धा यामधून कर्ज उपलब्ध करून दिले जाते. 1 लाख रुपये कर्ज तसेच 15,000 रुपये जे आहे आपले टूल किट खरेदीसाठी आणि जे आपले प्रशिक्षण होणार आहे त्या प्रशिक्षणासाठी सुद्धा आपल्याला 500 रुपये रोज याप्रमाणे आपल्याला पैसे मिळतात, ज्यामधून आपण PM Vishwakarma कामगार योजनेतून आपण जास्तीत जास्त लाभ घेऊन आपल्या जो व्यवसायवाढीसाठी खूप मदत होते, ज्यामधून आपण 3 लाख रुपयापर्यंतचे कर्ज तसेच प्रमाणपत्र सुद्धा दिले जाते. या प्रमाणपत्रावरती सुद्धा आपण लोन घेऊ शकतो.